मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या पंढरपूर कॉरिडॉरला आता विरोध व्हायला सुरुवात झाली आहे. कॉरिडॉरमुळे शहराचे उद्ध्वस्तीकरण होणार असून हेरिटेज दर्जा प्राप्त असणाऱ्या वास्तूंना देखील धोका पोहोचणार आहे. यासाठी स्थानिकांनी कॉरिडॉर विरोधी स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. या स्वाक्षरी मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पंढरपूरच्या प्रस्तावित कॉरिडॉरमध्ये तब्बल नऊशे चौतीस मालमत्ता बाधित होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आता स्थानिकांनी कॉरिडॉरला विरोध दर्शवायला सुरुवात केली आहे.
विकासाच्या नावाखाली पंढरपूर उद्ध्वस्त करण्याचं जे कारस्थान चालू केलेलं आहे महाराष्ट्र शासनाने, त्याला या आमच्या कृती समितीचा पूर्ण विरोध आहे. जनतेला असं सांगितलं जातं की भाविकांच्या हितासाठी, पण ह्या कॉरिडॉरमुळं भाविकाचा कुठलंही हित होणार नाही. अनेक कुटुंब देशोधडीला लागणार आहेत आणि पिढ्याने पिढ्या या ठिकाणी भाविक स्वस्त दरात निवास करतो देऊळ भागातल्या यजमान कृत्य करणाऱ्याच्या घरामध्ये, ते यामुळं बंद होणार आहे आणि शहराचा केवळ बकालपणा वाढणार आहे. भाविकांना ना धड सुलभ दर्शन होणार, ना धड रास्त दरात निवास व्यवस्था होणार, ना पार्किंगची सुविधा, ना प्रवासाची सुविधा, कुठलीही सुविधा न मिळता हा कॉरिडॉर पंढरपूर शहराचं उद्ध्वस्तीकरण करणार आहे. आणि यामध्ये अनेक हेरिटेज असणारी, वारसाप्राप्त असणाऱ्या मठ, मंदिर, इमारती, ज्याप्रमाणे शिंदे सरकारचा वाडा, होळकर सरकारचा वाडा, नामदेव मंदिर, प्रल्हाद महाराज मंदिर, ताकपीठ येटोबा, अनेक देवस्थानांना यामध्ये धोका पोचणार आहे. आणि मुख्य म्हणजे याची काहीही गरज नाही, हे करण्याची गरज आहे का नाही याची कुठल्याही तज्ज्ञ एजन्सीकडून शासनाने माहिती घेतलेली नाही. अचानकपणे ह्या कॉरिडॉरचं संकट पंढरपूरकरांवर टाकलेलं आहे, भाविकांवर टाकलेलं आहे आणि या पंढरपूर शहराचं धार्मिक आणि आध्यात्मिक रूप यामुळं नष्ट होणार आहे. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी नामदेव पायरीच्या पाया पडून सह्यांची मोहीम चालू केलेली आहे. आपण सर्वांनी या सह्याच्या मोहिमेमध्ये स सहभागी व्हावं, यावर स्वाक्षरी करावी, आपली स्वाक्षरी लाख मोलाची आहे असं विनम्र आवाहन आम्ही करत आहोत. रद्द करा, रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.